हार कर जीतने वाले को बाजीगर कहते, पण हारल्यानंतर छातीवर मेडल लावून फिरणाऱ्याला पाकिस्तान म्हणलं जातं, हे वाक्य सर्रास ऐकायला मिळतं. पाकिस्तान हा जगातला एकमेव देश आहे जिथे युद्धात हारल्यानंतर सैन्याच्या अधिकाऱ्यांना प्रमोशन दिलं जातं. ज्या माणसाच्या अंडर त्यांच्या देशातले अकरा मिलिटरी एअर बेसेस उद्ध्वस्त झाले, तो व्यक्ती आता त्या देशाचा सर्वोच्च सैन्य अधिकारी बनलाय. या व्यक्तीचं नाव आहे पाकिस्तानचे जनरल asim munir. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून प्रचंड नुकसान सोसावं लागल्यानंतर asim munir यांचं प्रमोशन झालंय. ते आता पाकिस्तानचे नवे फील्ड मार्शल बनले आहेत. पाकिस्तानी सैन्यातलं हे सगळ्यात मोठं पद. या पदापर्यंत पोहोचणारे मुनीर पाकिस्तानच्या इतिहासातले फक्त दुसरे व्यक्ती. पण यामुळे आता आणखी एका चर्चेला सुरुवात झाली आहे. ही चर्चा आहे पाकिस्तानातल्या लष्करी उठावाची. आधी पाकिस्तानी सैन्याचं भारताकडून नुकसान सहन करणं, त्यानंतर asim munir यांचं प्रमोशन होणं, या सगळ्याचा संबंध पाकिस्तानातल्या लष्करी उठावाशी लावला जातोय. या चर्चा नेमक्या काय आहेत? asim munir यांचं प्रमोशन का झालंय? पाकिस्तानात खरंच सत्तापालट होणार का? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पाकिस्तानी सैन्यातली सगळ्यात मोठी रँक, पाकिस्तानात ज्या नावाला प्रचंड ताकद आहे ते पद म्हणजे फील्ड मार्शल. मंगळवारी वीस मेला पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी जनरल asim munir यांना देशातलं हे सर्वोच्च लष्करी पद बहाल केलं. पाकिस्तानच्या इतिहासात एखाद्या व्यक्तीला ही पदवी मिळण्याची फक्त दुसरीच वेळ. यापूर्वी एकोणीसशे एकोणसाठमध्ये जनरल मोहम्मद अयूब खान हे पाकिस्तानचे फील्ड मार्शल बनले होते. त्यानंतर आता छप्पन्न वर्षांनी asim munir यांना हे पद मिळालं आहे. फील्ड मार्शल बनल्यानंतर मुनीर यांनी सर्वप्रथम अल्लाचे आभार मानले. मी हा सन्मान संपूर्ण राष्ट्राला, पाकिस्तानच्या सशस्त्र दलांना, विशेषतः नागरिक, शहीद आणि गाझींना समर्पित करतो, असं ते म्हणाले. फील्ड मार्शल ही सैन्यातली सगळ्यात मोठी रँक असते. हिला फाईव्ह स्टार रँक असंही म्हणतात. जनरली ही रँक युद्ध काळात दिली जाते किंवा युद्धादरम्यान विशेष लष्करी कामगिरी साध्य केलेल्या सैन्य अधिकाऱ्याला हा दर्जा दिला जातो. भारतातही फील्ड मार्शल हे सैन्यातलं सर्वोच्च पद आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तान विरुद्ध युद्धात विजय मिळवल्यानंतर सॅम माणेकशॉ यांना भारताच्या राष्ट्रपतींकडून हे पद मिळालं होतं. यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये के एम करिअप्पा यांना हा सन्मान देण्यात आला होता. त्यांना हा सन्मान एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या भारत पाकिस्तान युद्धातल्या योगदानासाठी देण्यात आला होता. पण भारताचे फील्ड मार्शल आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शल यांचा इतिहास एकदम वेगळा आहे. या इतिहासामुळेच पाकिस्तानात लष्करी उठाव होणार का या चर्चा सुरू झाल्या आहेत. या चर्चा का होत आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला asim munir यांना फील्ड मार्शल हे पद का देण्यात आलं हे समजून घ्यावं लागेल. तज्ज्ञांच्या मते जनरल asim munir यांना बढती देण्याचा निर्णय हा पाकिस्तानी सैन्याचा आपला पराभव लपवण्याचा प्रयत्न आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय हवाई दलानं ज्या प्रकारे पाकिस्तानचे हवाई तळ उद्ध्वस्त केले त्यामुळे asim munir यांच्या इमेजवर मोठा परिणाम झाला. पाकिस्तानी सैन्यात त्यांच्या नेतृत्व क्षमतेवर आणि युद्ध कौशल्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यामुळे मुनीर यांनी सैन्यातलं आपलं स्थान मजबूत करण्यासाठी स्वतःला ही बढती दिल्याचं बोललं जातंय. फील्ड मार्शल ही रँक सहसा लष्करी विजयानंतर बहाल केली जाते, पण असीम मुनीर यांना पाकिस्तानच्या प्रचंड नुकसानानंतर ही बढती मिळाली आहे. त्यामुळे याचा उद्देश भारताकडून झालेला पराभव लपवणं हाच आहे असं बोललं जातंय. असीम मुनीर यांनी जेव्हापासून पाकिस्तानी सैन्याची कमान स्वीकारली आहे तेव्हापासून ते सतत वादातच राहिले आहेत. त्यांनी यापूर्वीही स्वतःला राष्ट्रवादी सिद्ध करण्यासाठी धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली आहेत. पहलगाम हल्ल्याच्या फक्त पाच दिवस आधी मुनीर यांनी आपल्या भाषणात टू नेशन थेअरीचा उल्लेख केला होता. हिंदू आणि मुस्लिम प्रत्येक बाबतीत वेगळे आहेत, त्यांचे धर्म संस्कृती वेगळे आहेत असं ते म्हणाले होते. ही भाषा जनरल झियाउल हक आणि जनरल परवेज मुशर्रफ यांच्यासारख्या पाकिस्तानी सैन्य प्रमुखांप्रमाणे आहे, ज्यांनी त्यांच्याच सरकारविरुद्ध लष्करी उठाव केला आहे. आता असीम मुनीरही त्याच वाटेनं जात आहेत. पाकिस्तानचे फील्ड मार्शल बनल्यानंतर मुनीर यांना प्रचंड ताकद मिळाली. यामुळे त्यांची सैन्यावरची पकड आणखी घट्ट होणार आहे. साहजिकच यामुळे सैन्यातल्या त्यांच्या विरोधकांना मोठा धक्का बसलाय. मुनीर यांच्या विरोधकांना सध्या तरी माघार घ्यावी लागल्याची स्थिती पाकिस्तानात आहे. मंगळवारी ज्या पद्धतीनं मुनीर यांना फील्ड मार्शल म्हणून बढती मिळाल्याची बातमी आली त्यानंतर अनेकांना धक्का बसला. काही विश्लेषकांच्या मते मुनीर यांना बढती मिळण्याचा अर्थ म्हणजे त्यांना आर्मीच्या संभाव्य कोर्ट मार्शलपासून संरक्षण मिळालं आहे. कारण भारताविरुद्धच्या संघर्षानंतर मुनीर यांचं सैन्यातलं स्थान डळमळीत होत असल्याच्या चर्चा होत्या, पण आता ते फील्ड मार्शल झाल्यानं सैन्याचा पूर्ण कंट्रोल त्यांच्या हाती आला आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पाकिस्तानचे तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल अयूब खान यांनी लष्करी उठाव करून सत्ता मिळवली होती. यानंतर पुढच्याच वर्षी त्यांनी स्वतःला फील्ड मार्शल घोषित केलं होतं. ते एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष राहिले होते. आता मुनीर यांना फील्ड मार्शल म्हणून बढती ही पाकिस्तानच्या सरकारकडून देण्यात आली आहे. पण असं असलं तरी सरकारनं हा निर्णय सैन्याच्या दबावाखालीच घेतला असल्याचं बोललं जातंय. मुनीर यांची काम करण्याची पद्धत अयूब खान यांच्यापेक्षा वेगळी असली तरी त्यांचा उद्देश अयूब खान यांच्याप्रमाणेच लष्करी सत्ता मिळवण्याचा असल्याच्या बातम्या आता समोर येत आहेत. पाकिस्तानात एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धानंतरही अशाच प्रकारची स्थिती निर्माण झाली होती. या युद्धानंतरच तेव्हाचे पाकिस्तानी जनरल परवेज मुशर्रफ यांनी सरकारविरुद्ध बंड करून सत्ता हस्तगत केली होती. तेव्हाचे पाकिस्तानी पंतप्रधान नवाज शरीफ यांनीही ही गोष्ट मान्य केली आहे. आता मुशर्रफ यांनी ज्याप्रमाणे कारगिल युद्धाचा कट रचला होता त्याचप्रमाणे असीम मुनीर यांनीही पहलगाम हल्ल्याचा कट रचला होता असा संशय व्यक्त केला जातोय. मुनीर वारंवार हा आरोप नाकारत आहेत, पण कारगिल युद्धाच्या वेळी परवेज मुशर्रफ यांनीही हेच केलं होतं. त्यानंतर दोन हजार सहामध्ये लिहिलेल्या आपल्या पुस्तकात मुशर्रफ यांनी कारगिल युद्धामागे पाकिस्तानी सैन्याचा हात होता हे मान्य केलं होतं. या युद्धात पाकिस्तानी सैन्यानं भारतीय सैन्याकडून जोरदार मार खाल्ला. त्यामुळे मुशर्रफ यांची सैन्य आणि जनतेतली इमेज कमजोर होत होती. त्यामुळे त्यांनी नवाज शरीफ यांच्या सरकारविरुद्ध बंड करून सत्ता मिळवली आणि पाकिस्तानात मार्शल लॉ लागू केला. आता मुनीर सुद्धा मुशर्रफ यांच्या मार्गावर आहेत का अशी चर्चा सुरू आहे. यावेळी ते नवाज शरीफ यांचे भाऊ आणि पाकिस्तानचे सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना बळीचा बकरा बनवणार का हाच प्रश्न विचारला जातोय. पाकिस्तानात यापूर्वी तीन वेळा लष्करानं सत्ता पालट केला आहे. सगळ्यात आधी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये जनरल अयूब खान यांनी शस्त्रांच्या बळावर राष्ट्राध्यक्ष इस्कंदर अली मिर्झा यांच्याकडून सत्ता हस्तगत केली होती. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनरल झिया उल हक यांनीही असंच केलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जनरल परवेज मुशर्रफ यांनी नवाज शरीफ श्रीलंकेच्या दौऱ्यावर असताना त्यांना सत्तेतून बेदखल केलं होतं. या उठावांमुळे पाकिस्तान वर्षानुवर्ष लष्करी राजवटीखाली राहिला आहे. आताही तिथली परिस्थिती लष्करी उठावाच्या दिशेनंच वाटचाल करते. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे असीम मुनीर यांची मोठी नाचक्की झाली आहे. सैन्यात त्यांच्या इमेजला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे यातून मार्ग काढण्यासाठी त्यांच्यापुढे पर्याय आहे लष्करी उठावाचा. एका बाजूनं भारतानं त्यांची कोंडी केली आहे, तर दुसऱ्या बाजूला बलुचिस्तान आणि सिंध प्रांतातल्या हालचालीही दडपण वाढवणाऱ्या आहेत. त्यामुळे शहबाज शरीफ यांनी स्वतःची इमेज सिक्युअर करण्यासाठी मुनीर यांना दिलेली बढती फक्त इमेज सिक्युअर करण्यापुरती न राहता पाकिस्तानात सत्तापालट सुद्धा घडवून आणू शकते. युद्धजन्य परिस्थितीत झालेल्या नुकसानानंतरही लष्कर प्रमुखाला मिळालेली बढती हा पाकिस्तानचा इतिहास आहे आणि बढती मिळालेल्या लष्कर प्रमुखानं उठाव करून सत्ता बदलणं हा सुद्धा याच पाकिस्तानचा इतिहास आहे. तुम्हाला काय वाटतं, asim munir यांना फील्ड मार्शल म्हणून बढती देणं शहबाज शरीफ यांच्या अंगलट येऊ शकतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.